जय शिवराय, जय.
काय बोलावे हे कुणालाच समज समजले नव्हते. आणि दासी धावत आली. आनंद चेहऱ्यावर ओसंडत होता. ती म्हणाली, सरकार, मुलगा झाला. छत्रपती शिवाजी महाराज की. सरकार, मुलगा झाला. विश्वासरावांना आनंद लपविणे कठीण गेले. त्यांनी कमरेचा कास काढून दासींच्या अंगावर भिरकावला. शास्त्री बुवा घटका पळे मोदी.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावली, धन्य माया जिजाऊ ही, राजमाता प्रसवली, घडविण्या इतिहास, संत मूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी, येई रैते सीताराया, आरती शिवराया.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया.
तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नसे जाती धर्म भेद, चारी पुरुषार्थ जतन, राखी अली नारी लाज, दिले देवालयी स्थान, साकारिली राजनीती, युक्ती प्रयुक्ती लीलया, आरती शिवराया.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया.
नीतिवंत कुलवंत, योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा, साता समुद्रा पार, हर हर महादेव, गर्जे मावळे वीर, लीन स्वर संगीताचे, भावे स्वीकारी कार्या, आरती शिवराया.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या आरती शिवराया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय.